मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची, आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा DA and DR वाढीचा निर्णय या तारखेला होणार. अधिवेशनातील वेगवान हालचाल जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भात वेगवान हालचाली आता सुरू झाल्या आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महागाई भत्त्यावर निर्णय होणार. तर जाणून घ्या सविस्तर माहिती या अधिवेशनाच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सेवन पे कमिशन, मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% वरून 55% इतका करण्यात आला. ही वाढ संबंधित नोकरदार मंडळींना जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता लागू होणे अपेक्षित आहे. मात्र अजूनही महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यांच्या वाढीच्या संदर्भात हा भत्ता 53% वरून अडकून पडला आहे. आणि या गेल्या काही दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांची मागणी महागाई भत्ता वाढ करण्याच्या संबंधीमध्ये महागाई भत्ता कधी मिळतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे की हा भत्ता कधी मिळणार. दुसरीकडे राज्याच्या विधिमंडळाने पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात महागाई भत्ता वाढीचा निर्णय होऊ शकतो अशी देखील कर्मचाऱ्यांना आशा आहे. असे असताना राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे याबाबत एक नवीन अपडेट हाती आले आहे.
कधी वाढणार महागाई भत्ता? केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढलेल्या महागाई भत्त्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 2% महागाई भत्ता आपल्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा लागू होणार आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारच्या महागाई भत्ता वाढ 53% वरून 55% होणार आहे. महागाई भत्ता मध्ये 2% वाढ होत असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू केली जाणार आहे आणि थकबाकी सुद्धा मिळणार आहे. मात्र या संदर्भातील शासन निर्णय अजून निघालेला नाही. कधी निघणार शासन निर्णय? तर या संदर्भामध्ये प्राप्त झालेल्या माहितीनुसार आपण स्पष्टीकरण करतो आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार वित्त विभागाच्या महागाई वाढीचा भत्ता बाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. म्हणजेच वित्त विभागाने हा प्रस्ताव तयार करून राज्य सरकारकडे सहीसाठी पाठवण्यात आला आहे आणि मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. प्रस्ताव तयार करण्यात आला असून हा प्रस्ताव राज्य सरकारच्या मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. म्हणजे अधिवेशन सुरू आहे आणि पुढील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महागाई भत्त्यावर अंतिम निर्णय होणार आहे. यामुळे मीडिया रिपोर्टमध्ये या महिन्याच्या शेवटच्या महिन्यापर्यंत महागाई भत्त्यांच्या वाढीची अधिकृत शासन निर्णय जारी होईल, निर्गमित होईल असा दावा केला आहे. समजा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महागाई भत्ता वाढ 55% करण्याबाबतचा GR जारी झाला तर जुलै महिन्याच्या वेतनासोबत म्हणजे ऑगस्ट महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात तो जमा होणार. त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभही सुद्धा मिळणार. महत्वाची बाब की वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025 ते जून 2025 6 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.